हॅलो शेतकरी बंधूंनो, तुमचे स्वागत आहे माझ्या havamam andaj या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्याला आज बातमी बघायची आहे पावसासंदर्भात. अखेर पावसाने राज्यभरमध्ये जोर वाढलाच आहे. शेतकरी बंधूंनो, आपल्याला या काही जिल्ह्यामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे आणि त्या ठिकाणी आज दिनांक 23 ऑगस्ट 2024 पासून तर 28 ऑगस्ट 2024 पर्यंत अनेक भागामध्ये नद्यांना पूर येऊ शकतो, हे हवामान अंदाजाच्या अंदाजानुसार. शेतकरी बंधूंनो, त्यापूर्वी तुम्हाला एक विनंती करतो मी, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करू शकता आणि शेजारील बेल आयकॉन दाबू शकता. शेतकरी बंधूंनो, सर्वात पहिले बघितलं तर मराठवाड्याकडे आपल्याला या काही 2-3 जिल्ह्यामध्ये अनेक भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. औरंगाबाद, नांदेड आणि जालन्याच्या परिसरामध्ये आपल्याला ऑरेंज अलर्टसह पाऊस पडणार आहे आणि अतिप्रमाणात पावसाला सुरुवात दिसत आहे. लातूर, परभणी, बीड, हिंगोली आणि उस्मानाबादच्या काही परिसरामध्ये आपल्याला अतिप्रमाणात पावसाला सुरुवात दिसत आहे. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. सर्वत्र मराठवाडा बघितलं तर आपल्याला या काही भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. मराठवाड्यातील शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपले शेतीचे संरक्षण करा, पाण्यामुळे नुकसान होऊ शकते. शेतकरी बंधूंनो, विदर्भाकडे बघितलं तर आपल्याला या काही जिल्ह्यामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस दिसत आहे आणि अनेक भागामध्ये अतिवृष्टी पाहायला मिळेल. इकडे जास्त दाबामुळे पावसाला सुरुवात होणार आहे. अमरावती, अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ आणि नंदुरबारच्या काही परिसरामध्ये, खानदेश, धुळे, जळगाव, चाळीसगावच्या परिसरामध्ये बघितलं तर आपल्याला या पण ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. नदी नाल्याला पूर येणार आहे. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, सर्वात मोठी बातमी येत आहे की सांगली, सातारा, कोल्हापूर आणि पश्चिम महाराष्ट्राकडे पुणे, नाशिक, अहमदनगर, सोलापूरच्या परिसरामध्ये मोठा पाऊस होणार आहे. सातारा, सांगली, डेपुली, मुंबई या काही परिसरामध्ये आपल्याला अखेर पावसाने जोर वाढलाच आहे, पण आतापर्यंत काही ठिकाणी नद्या नाल्याला पूर येणारच आहे. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. आणि काही भागामध्ये मोठमोठे नदी नाले वाहणार आहे, तिथं छोटे मोठे तळे भरणार आहे. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, रत्नागिरी, विजयपूर, बागलकोट, गोफक आणि पणजीच्या लास्ट किनारपट्ट्यापर्यंत मराठवाड्यामध्ये अनेक भागामध्ये, बहुतांश भागामध्ये काही ठिकाणी संकटाचा इशारा देण्यात आला आहे आणि सोसाट्याचा वारासह मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. भेटूया पुढच्या माध्यमातून. धन्यवाद.